नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की M H T C E T result date declare झालेली आहे, रिलीज झालेली आहे. तर हो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या रिझल्टची डेट रिलीज झालेली आहे, ती मी सांगणार आहे. त्यामुळे त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासोबत एक दोन शब्द बोलत आहे, तेवढे फक्त ऐकून घ्या आणि मग मी तुम्हाला रिझल्ट डेट सांगतो. आपण फ्री काउन्सिलिंग जी आहे ती स्टार्ट करणार आहोत. पण फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार आहोत तर याचा मला तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जॉईन करून घ्या आणि तुमचा कसा सपोर्ट पाहिजे हे सांगतो. आता पहा, भरपूर हिंदी यूट्यूब चॅनल आहेत जे महाराष्ट्रातलेच आहेत, पण हिंदीमधून न्यूज बनवतात, विद्यार्थ्यांना हिंदीमधून सांगतात. आपल्या महाराष्ट्रातील मराठी भाषा ही सगळ्यात मराठी भाषेला मान दिला जातो आणि आपल्या मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे. त्यासाठी तुम्ही मराठी माणसाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जे हिंदी वगैरे मधून व्हिडिओ बनवतात त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करता. त्यांची काउन्सिलिंग फी असते दीड हजार, दोन हजार, नऊशे नव्याण्णव अशी फी असतात आणि त्या तुम्ही परचेस करतात आणि त्यांना तुम्ही सपोर्ट करतात. पण महाराष्ट्रातील मराठी माणूस हा जो मागेच राहतो. मराठी भाषेला तुम्ही प्राधान्य द्या, म्हणजे मराठी भाषेला तुम्ही सपोर्ट करा, माझं असं म्हणणं आहे. मी जास्त व्हिडिओ वेळ घेत नाही, पण तुम्हाला माझ्या मनातील सांगतो की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब देखील करत नाही. आपण एवढे जीव तोडून व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी आणि तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर आम्हाला खूप वाईट वाटतं विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही माझे विद्यार्थी मित्रांनो नाही तर माझे मित्र मैत्रीण भाऊ बहीण आहात. त्यामुळे आत्ता जायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करायची एक छानशी या मराठी माणसासाठी, मराठी माणूस पुढे गेला पाहिजे का नाही. तर चला, M H T C E टीचा रिझल्ट डेट आलेली आहे. आली का सर? हो सर नका म्हणू, मी दादा म्हणा मला, ठीक आहे, मी तुमचा भाऊच आहे. आली का सर? नाही. आली का दादा? हो माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तुमची result date release झाली आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी. तो ऑफिशियल वेबसाईटला जर आला तुम्ही या ठिकाणं, तर या ठिकाणं तुम्हाला एक M H T C E T two thousand twenty five P C M and P C B group, P C M P C B group important notice declaration of M H T C E T result. दादा लागणार रिझल्ट, पण आमचं टेन्शन आलं आहे, कमी मार्क्स पडतील, काय करावे? घाबरू नका, मी आहे. पहा जाहीर सूचना. आता हे एवढं काय वाचत बसत नाही, तुम्ही तर माझे भाऊ बहीण आहात, तुमच्या एवढा वेळ कशाला घालू मी. चला डायरेक्ट सांगून देतो. पहा, पी सी एम ग्रुपचे विद्यार्थी पी सी एम कमेंट करा लवकर जा, आत्ता व्हिडिओ पॉज करा आणि पी सी एम कमेंट करा. केलं? चला तुमची डेट सांगतो सोळा सहा दोन हजार पंचवीस. तुमची डेट आहे विद्यार्थी मित्रांनो सोळा सहा दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवा. मी कधीही विचारेन, झोपेतून उठल्यावर देखील तुम्हाला विचारू शकतो तुमची रिझल्ट डेट कधी आहे, सोळा सहा. आणि बरेच जण परत हाच व्हिडिओ पाहतात आणि मला व्हॉट्सअपला पर्सनल मेसेज करतात, दादा रिझल्ट कधी लागणार भाऊ? अरे भाऊ, मी व्हिडिओ बनवला आहे, तू व्हिडिओच पाहून आला आहे आणि परत म्हणतो रिझल्ट कधी लागणार. हे पाय, रिझल्ट डेट तुझ्या समोरच ठेवेल रे बाबा, परत मॅसेज करू नको. कर दादा, करा तुम्ही मॅसेज, पण कसे करा, तुमचे काही डाऊट्स असतील तर ते करा. जे मी सांगितलं आहे तेच मॅसेज केले तर मला देखील कंटाळा येतो तुमचे मॅसेज वाचून.
P C B group, चला चला सावधा P C B group comment करा, कमेंट करा लवकर पी सी बी. आणि दोन्ही घेतला असेल तर दोन्ही रपचिक कमेंट करून टाका लगेच, P C M P C B P C M B असं कमेंट करा. तर पी सी बी ग्रुपची आहे सतरा सहा दोन हजार पंचवीस. तर तुमची देखील result date release झालेली आहे. वेगवेगळ्या दिवशी रिझल्ट आहे, एक एक दिवस म्हणजे एक दिवस सोडून तुमची रिझल्ट या ठिकाणी लागणार आहे. पण रिझल्ट कसा चेक करायचा हे देखील आपला तुमचा भाऊ सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रिझल्ट सोळा सतराला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आप तुमचा भाऊ अपडेट या ठिकाणी टाकणार आहे. यूट्यूबला अपडेट टाकेल, ग्रुपला देखील अपडेट टाकेल, डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक आहे, लोक जर जॉईन करा. आपले तोडके मोडके व्हिडिओ असतात, पण त्याला जर सपोर्ट केला तर आपण भरपूर मोठ्या उच्च याच्यावरती पोहोचू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायचा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.